आधुनिकीकरणाच्या या युगात विज्ञानाची कास धरणे अत्यंत महत्त्वाचे आणि गरजेचे आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी 52व्या उरण तालुका विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी केले. उरण पंचायत समिती शिक्षण विभाग आणि जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्रीमती भागुबाई चांगू ठाकूर विद्यालयाच्या वतीने 52व्या उरण तालुका विज्ञान प्रदर्शन 2024-2025चे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शुक्रवारी झाले. या प्रदर्शनानिमित्त उरण तालुक्यातील अनेक शासकीय तसेच निमशासकीय विद्यालयांनी सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञानाला प्रोत्साहन दिले. या कार्यक्रमाला भाजपचे उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, माजी नगराध्यक्षा सायली म्हात्रे, उरण पंचायत समितीचे सहाय्यक गटशिक्षण अधिकारी संतोष सिंग डवेराव, गटशिक्षण अधिकारी प्रियांका म्हात्रे, गोपाळ जाधव, निर्मला खरत, शंकर म्हात्रे, बबन पाटील, विद्यालयाचे चेअरमॅन चंद्रकांत खरत, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन गावण, कमिटी मेंबर शेखर तांडेल, नरेश मोकाशी, विकास पाटील, प्रीतम वर्तक, बळीराम पाटील यांच्यासह पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यानिमित्त मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देत कार्यक्रमाचे कौतुक केले.
शाश्वत अशा रीतीने भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान. खऱ्या अर्थानं आज वस्तुस्थिती आहे, आपण कुठल्या स्थानावर वर्तमान याच्यात आहोत. शास्त्र जगामध्ये विज्ञानाचा तुम्ही कशातून उपयोग चाललाय आणि कुठली प्रगती नेली आहे, आणि यापेक्षा भविष्यात आपल्याला मानवी मनाला, मानवी जीवनाला जे आवश्यक आहे तर त्याचा कशी आपण परिपूर्ती करणार आहोत हे उद्याचं भविष्य या मुलांच्यामध्ये, मुलींच्यामध्ये आहे. आणि या उरण तालुक्यानं या प्रदर्शनात जे त्यांचे प्रात्यक्षिक दाखवलंय त्याबद्दल खरंच त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. त्यांनी अतिशय चांगल्या रीतीनं हे त्यांचे प्रोजेक्ट्स जे आहेत हे इथं मांडलेले आहेत. अर्थात त्यांना तुम्ही शिक्षक वर्ग आणि अधिकाऱ्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद द्यायला पाहिजे की फक्त जा तुमचा तुम्ही प्रोजेक्ट करा असं न सांगताना आजकाल पालक पण चांगले जागरूक झाले. पालकसुद्धा मुलांना घरी त्या प्रोजेक्टची तयारी करून देत असतात आणि त्याच्यामुळं मुलांना जर आपण थोडं हुरूप दिला, त्यांना जर थोडी शाबासकी दिली तर ते नक्कीच चांगलं काम करू शकतात, पुढे येऊ शकतात. आणि त्या दृष्टीनं आजचा दिवस जो आपण पाहिला की सावित्रीबाई फुले यांचा जयंती दिवस आहे. मुलींच्या दृष्टीनं हे अतिशय महत्त्वाचं. आणि आपण दुसरा फोटो मानलाय तो आपल्या माजी राष्ट्राध्यक्ष अब्दुल कलाम साहेब यांचा, जे विज्ञानामध्ये त्यांनी जागतिक कीर्ती मिळवलेली आहे आणि साधारणतः आपल्या भारताचं नाव लौकिक ते जगात वाढवलं आहे. तर आपल्याला या दोन्ही समाजसुधारक जे आहेत, जरी राष्ट्रपती जरी असले तर ते खऱ्या अर्थाने शास्त्रज्ञ होते आणि त्या दृष्टीने समाजसुधारक म्हणून म्हणता येईल. आणि सावित्रीबाई फुलेंनी तर जीवनमान, महिलांचं जीवनमान फार बदललेले आहे. त्यामुळेच आज 50% महिला भगिनी या शिक्षण घेत आहेत, त्यापेक्षा जास्त घेत आहेत आणि मुलांपेक्षा त्या पुढे असतात. मुली ज्या आहेत ना, त्या 10वी असो, 12वी असो, पुढे असो, तर त्यामध्ये सर्वांपेक्षा पुढे असतात. म्हणजे मग तो विषय कुठलाही असो, वक्तृत्व स्पर्धा असो, निबंध स्पर्धा असो, परीक्षेतले मार्क असो किंवा आता समाजावर नेतृत्व करण्यासाठी सुद्धा त्या बाजूला राहत नाहीत. त्याच्याकरता आज आपण खरात जर काय पाहिजे असेल तर विज्ञानाची कास धरणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
श्रीमती बागुबाई चांगू ठाकूर या स्कूलमध्ये ह्या विज्ञान प्रदर्शनाचं तालुका लेवलला जो आमच्या शाळेला आज तो मान दिलेला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम या आयोजन कमिटीचा मी आभार मानतो. आणि आपण ह्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने विद्यार्थी कसे चांगले घडतील त्यासाठी जे आपल्या तालुका लेवलला प्रयत्न आहेत त्याबद्दल तुम्हाला एकदा शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं आमची सुद्धा स्कूल सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच ह्या गोष्टीमध्ये पुढे असतो. आताच तुम्ही म्हटलं तसं या वर्षीचा पहिला नंबर मुख्यमंत्री माझ्या शाळेमध्ये आले, गेल्या वर्षी सुद्धा तिसरा नंबर आला होता, दुसरा नंबर, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये तिसरा नंबर आपल्या शाळेने पटकावलेला आहे त्या वर्षीच्या. तर आम्हाला जे प्रोत्साहन मिळतं त्यानुसार आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या शाळेमध्ये कुठल्याही बाबतीत म्हणजे सायन्स विषय असो किंवा इतर गोष्टी, सांस्कृतिक असो, खेळ असो, जे जे काही मुलांना प्रोत्साहन काय मार्गदर्शन पाहिजे किंवा त्याच्यासाठी लागणारं काय साहित्य पाहिजे, आमच्या स्कूलमध्ये मुबलकपणे सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शन मिळत असतं. आणि ही केवळ आमच्या शाळेची जी प्रगती आहे ही सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी पूर्ण त्यांच्या संस्था आहेत, आमच्या एका संस्थेच्या 17-18 स्कूल कॉलेजेस आहेत, त्या सर्व स्कूल कॉलेजमध्ये अशा पद्धतीने उपलब्धता आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस तुमचं प्रदर्शन सायन्स प्रदर्शनाविषयी विषय आला तेव्हा रामशेठ ठाकूर साहेबांनी म्हटलं की एक आपल्या शाळेमध्ये त्यांना प्रदर्शन भरवायचं आहे, माझी संमती आहे, पूर्ण हा कार्यक्रम आपल्या स्कूलमध्ये व्हावा आणि चांगल्या पद्धतीने व्हावा अशा पद्धतीनं प्रिन्सिपल मॅडम काटे मॅडमना मला सांगण्यात आलं आणि आम्ही सुद्धा तशा पद्धतीने कामाला लागलो. आज आपल्याला माहिती असेल गेल्या मॉडेल 4 दिवसापूर्वीच पनवेलचं विज्ञान प्रदर्शन भरवलं होतं आणि सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी उलव्या येथे रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलवर हा कार्यक्रम ठेवला होता. खूप छान पद्धतीने योजनाबद्ध असा कार्यक्रम झाला आणि मला वाटते पनवेल तालुक्यातून 225 स्कूलनी पार्टिसिपेट सुद्धा केला होता आणि छानपैकी असं पहिल्यांदा मला वाटते पनवेल तालुक्यातून AC वर्गामध्ये हा प्रदर्शन भरवला होता आणि खूप सर्वांनी शिक्षकांनी सुद्धा आनंद घेतला किंवा भाग घेणाऱ्यांनी सुद्धा आनंद घेतला, त्याबद्दल सुद्धा आम्हाला या सर्व गोष्टींचा अभिमान आहे.